प्रचार तर अत्यंत जोरात चालू आहे. नॉमिनेशन फॉर्म भरण्याचीच माझी रॅली एवढी मोठी होती, जवळजवळ दीड ते दोन किलोमीटर रांग त्या रॅलीमध्ये होती आणि समाजातले, मतदारसंघातले सर्व स्तरातले लोक त्याच्यामध्ये होते. कारण दहा वर्ष मी सातत्याने जनतेमध्ये राहून काम केलं आहे आणि लोकांना माझ्याविषयी अशी भावना आहे की हा आपला हक्काचा आमदार आहे. माझा फोन मीच उचलतो, मला कुठलीही सिक्युरिटी मी घेतलेली नाही आहे आणि त्यामुळे लोकांमध्ये एक विश्वासाचं वातावरण आहे आणि त्यामुळे प्रचार सकाळी पदयात्रा असतात, संध्याकाळी आम्ही एक प्रचार रथ तयार केला आहे, त्याच्यावरनं दोन तीन तास रॅली चालतात. लोकं सोसायटीमधनं बाहेर येऊन आपापल्या चाळीतून वस्त्यांमधनं बाहेर येऊन स्वागत मोठ्या प्रमाणावर करतात. निवडून येणं हे काही मला आव्हान वगैरे असं काही वाटत नाही, म्हणजे पाय जमिनीवर आहेत, नम्रपणाने सांगतो, पण लोकांचा जो काही प्रतिसाद आहे तो लक्षात घेता मला पूर्ण खात्री आहे की मी प्रचंड बहुमताने मी यावेळेला निवडून येईन.